हरिओम. सद्गुरू मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली तिसावी कथा आपण ऐकतोय. आता त्याचे चार भाग ऐकून झालेत, आज आपण पाचवा भाग ऐकूया. आपण मागच्या भागामध्ये श्रीकृष्णाचं एक विलक्षण रम्य असं दर्शन कसं झालं गौरांगदास बाबाजींना हे ऐकलं. या दर्शनानंतर गौरांगदास बाबाजींचा उन्माद, दिव्योन्माद थोडासा उतरला आणि बाबा थोडेसे मधुकरी रोज मागून आणणं वगैरे अशा पद्धतीने जीवन जगू लागले. परंतु तरीसुद्धा बाबा निर्जन अरण्यामध्ये राहणंच पसंत करत आणि तिथल्या सर्व वृक्ष आणि वेलींना ते कल्पतरू समजत. त्या कल्पतरूंना राधारस सुधानिधी आणि वृंदावन महिमामृत अशा ग्रंथांचा पाठ ते ऐकवत असत. त्या का काळामध्ये ते एकदा वृंदावन येथील शहाजहांपूर की बगीचा या भागात राहत होते. तिथल्या तरुलतांना ते नेहमी संध्याकाळी राधा रससुधानिधीचा पाठ ऐकवत असत. एक दिवस मधुकरीहून परत यायला त्यांना अंधार झाला, त्यामुळे कुटीमध्ये जाऊन ते झोपून गेले. तेव्हा कुणीतरी येऊन दरवाजा खटखटवला. त्यांनी बाहेर पडून बघितलं तर कुणीच नव्हतं. तेवढ्यात जवळच्या झोपडीच्या जवळच असलेल्या पाकर या जातीच्या एका वृक्षातून आवाज आला, गौरांगदास आज पाठ नाही का करणार? गौरांगदास म्हणाले, आज मी येईपर्यंत अंधार झाला आणि माझ्याजवळ दिवाबत्ती काही नाही, त्यामुळं पाठ कसा करणार? वृक्ष दुसरा म्हणाला, कुटीमध्ये जाऊन पहा, कुटीमधल्या कोनाड्यामध्ये मेणबत्ती आणि काड्यापेटी ठेवलेली आहे, मेणबत्ती लावून पाठ करा ना कृपया. म्हणजे ह्या वृ वृक्षलतांना सुद्धा या पाठाची सवय झाली होती आणि त्यांना तो पाठ अतिशय आवडत असे. बाबा आत गेले आणि त्यांनी पाहिलं तर खरोखरीच एक मोठीशी मेणबत्ती आणि काड्याची पेटी तिथे ठेवलेली होती. बाबांनी ताबडतोब मेणबत्ती लावली आणि त्या दिवशीचा पाठ केला. बाबा आपल्या सुखदुःखाच्या सगळ्या गोष्टी ह्या नेहमी ह्या सगळ्या वृक्षलतांनाच सांगत असत. कधी कधी तर कृष्णविरहामध्ये ते रात्र रात्रभर त्या वृक्षांना मिठी मारून रडत असत.
त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या सर्व वृक्षांना आणि लतांना माझ्या भावना कळतात. आपल्या उर्वरित वृद्धावस्थेमध्ये सुद्धा आपल्या शिष्यांना ते नेहमी सांगत की ह्या इथल्या व्रजभूमीतल्या वृक्षलतांना तुम्ही साधारण समजू नका बरं का, ते कल्पवृक्ष आहेत आणि जर त्यांना मिठी मारून तुम्ही आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या तर त्या त्यांना कळतात. बाबांच्या मुखातून हरिकथा ऐकण्याचा लोभ हा फक्त काही पशुपक्षी वृक्षलता यांनाच नव्हता, तर प्रत्यक्ष परमेश्वरालाही त्यांच्या तोंडून कथा ऐकायला अतिशय आवडत असे. अशीच एक घटना एकोणीसशे बावीस साली कार्तिक मासामध्ये घडली. त्यावेळेला ग्रामवासियांच्या आग्रहावरून स्वामी नावाच्या एका गावामध्ये तिथल्या एका मंदिरात वीस दिवसाची कथा वृंदावन महिमामृताची गौरांग प्रभूंनी केली. शेवटचा दिवस होता. आता दुसऱ्या दिवशी गौरांग प्रभू ते गाव मंदिर सोडून जाणार होते. त्याच रात्री तिथली कृष्णमूर्ती त्या पुजाऱ्याच्या स्वप्नात गेली आणि तिने सांगितलं की मला हा गौरांगदासचा पाठ अतिशय आवडलाय आणि त्याला तू उद्या सांग की आणखीन पाच दिवस इथे थांब आणि मला पाठ ऐकव. पुजाऱ्याने दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ही स्वप्नातली गोष्ट बाबाजींना सांगितली तेव्हा त्यांनी आणखीन सात दिवस तिथेच मुक्काम केला आणि परमेश्वराला प्रत्यक्ष श्रीकृष्णांना पाठ ऐकून त्यांची इच्छा पूर्ण केली. असेच एकदा एका गावामध्ये त्यांनी पाच दिवस कथा केली. पाचवा दिवस झाला, आता उद्या पुढच्या गावाला जायचं. तर त्याच रात्री गौरांगदास बाबाजींना स्वतःलाच असं स्वप्न पडलं की ते स्वप्नामध्ये मधुकरीसाठी गावामध्ये गेलेले आहेत आणि ते रस्त्यावरून जात असता प्रत्येक घराचं दार उघडून स्वतः राधाकृष्ण भिक्षा घेऊन बाहेर येत आहेत आणि जणू काय त्यांच्यामध्ये ह्या गौरांगदास बाबाजींना भिक्षा द्यायची स्पर्धा लागलेली आहे आणि ये बाबा ये, माझ्याकडून भिक्षा घे, माझ्याकडून भिक्षा घे असं हसत हसत म्हणून त्यांना बोलवून बोलवून स्वतः राधाकृष्ण त्यांना भिक्षा घालत आहेत. हे इतकं सुंदर स्वप्न पाहिल्यानंतर बाबाजींनी निश्चय केला की ज्या गावामध्ये स्वतः श्रीकृष्णच आपल्याला गृहस्थांच्या घरामधून बोलावतो आहे तिथे आपण आणखीन काही दिवस राहू आणि काही दिवस तिथे राहून तिथल्या सद्गृहस्थांच्या सात्विक संघाचा त्यांनी अनुभव घेतला आणि मग ते पुढे गेले. एकदा उन्हाळ्याच्या दिवसात बाबाजी दुपारच्या वेळेला बरसाना येथील पाडरवनामध्ये एका वृक्षाच्या छायेमध्ये झोपले होते आणि लीलास्मरणामध्ये तन्मय झालेले होते. त्यांना जवळपास बाह्य संज्ञा राहिलेलीच नव्हती. इतक्यात एक खूप मोठा असा विषारी सर्प सरसरसर आला आणि त्यांच्या छातीवरती वेटोळ घालून बसून राहिला. तो एकदा फण वर करून या बाबाजींच्या चेहऱ्याकडे पाही आणि पुन्हा आपला फणा खाली करून त्या त्यांच्या छातीवर निवांत पडून राही. बाबाजींना अर्थातच याची काहीही भनकसुद्धा लागलेली नव्हती. परंतु हे दृश्य तिथं चर गाई चरायला घेऊन आलेल्या गवळ्यांनी पाहिलं. ते सगळे घाबरले आणि ते दुरूनच आरडाओरडा करू लागले. ते म्हणू लागले, अरे बाबा उठ उठ, तुझ्या छातीवर साप बसलाय खूप मोठा आणि तो तुला चावेल. खूप वेळा अशा हाका मारल्यानंतर बाबांनी डोळे उघडले. पाहतात तो समोर त्यांना मोठा असा फणा दिसला नागाचा. तत्क्षणी त्यांच्या आतून स्फूर्ती झाली की हे अनंत भगवान माझी विचारपूस करून मला कृपा आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. म्हणून त्यांनी त्याच्याकडे पाहून अत्यंत प्रेमाने हसत त्याच्या फण्यावरून खूप प्रेमाने हात फिरवला आणि खरोखरीच तो त्यांनी हात फिरवल्यावरती जणू काय या नागदेवतेचं समाधान झालं आणि तो मोठा साप त्यांच्या छातीवरून उतरून पाहता पाहता झाडीमध्ये दिसेनासा झाला. आणि इकडे गौरांगदास बाबाजी पुन्हा आपल्या लीलास्मरणामध्ये तन्मय झाले. ह्या अनंत देवाने दिलेला आशीर्वाद लवकरच फळाला आला. गौरांगदास बाबाजी कधीकधी जगदीश बाबांच्या दर्शनासाठी वृंदावन इथे जात असत. या घटनेच्या नंतर ताबडतोब ते त्यांच्याकडे गेलेले होते. रात्री बाबाजी आपल्या पलंगावर झोपले होते आणि गौरांगदास बाबाजी त्यांचे पाय चेपीत होते. पाय चेपता चेपता तिथेच ते खाली जमिनीवरती झोपून गेले. थोड्या वेळाने त्यांच्याबद्दलच्या प्रेमाने या जगदीश बाबांचं मन इतकं भरून आलं की ते उठून उभे राह की ते उठून बसले पलंगावर आणि त्यांनी आपले दोन्हीही चरण ह्या गौरांगदास बाबाजींच्या छातीवरती ठेवले आणि तेव्हापासून या गौरांगदास बाबाजींना साक्षात श्रीकृष्ण लीलेचं दर्शन होऊ लागलं. आता ह्याच्या इथे आपण थोडासा एक फरक समजून घेऊ की लीला स्मरण हे वेगळं असतं, त्याची एक पद्धत असते आणि त्याचा काही अंशी क्रमही ठरलेला असतो. आणि ही बाबांना जी लीला दर्शनाची स्फूर्ती होऊ लागली. त्याच्यामध्ये स्वतः ते त्या श्रीकृष्णाच्या लीलेमध्ये असत आणि त्याचा प्रत्यक्ष लीला होत असतानाचा त्यांना अनुभव येत असे. त्यामुळे ते किती दिव्य असेल दर्शन ह्याचा आपण अंदाज बांधू शकतो. या दर्शनांमुळे एका अनिर्वचनीय अशा रससागरामध्ये आता गौरांगदास बाबाजी नित्य डुंबत असत. अशाच आपल्या धुंदीमध्ये एकदा ते गिरिराजची परिक्रमा करत करत राधाकुंड इथं पोचले. त्यावेळा सूर्यास्त झालेला होता. एक साधू अत्यंत विनीत भावाने त्यांच्याकडे आला आणि त्याने खूप प्रार्थना करून आणि अनुनय करून आपल्या कुटीवरती त्यांना नेलं. तिथे सुंदर आणि स्वादिष्ट भोजन त्यांना खायला घातलं आणि रात्री तिथेच विश्राम करण्याचा आग्रह केला. आणि त्याच्या त्यांच्या कुटीमध्ये, त्या बाबाच्या कुटीमध्ये गौरांगदास बाबाजी विश्रांती घेण्यासाठी झोपले. तो व्यक्ती निघून गेला. रात्री थोडीशी थोडासा डोळा लागलेला असताना कसल्या तरी घाणेरड्या स्पर्शाने गौरांगदास बाबाजींना जाग आली आणि ते चटकन उठून बसले. पाहता तो एक स्त्री त्यांचे पाय चेपीत होती. ते पाहून बाबा ताडकन उभे राहिले आणि अत्यंत रागावले. त्यांचा हा अवतार पाहून ती स्त्री घाबरली आणि उठून पळत निघून गेली. थोड्याच वेळात तो साधू आला, तेव्हा त्याने खुलासा केला. हा साधू बाऊल संप्रदायाचा साधू होता, ज्या संप्रदायामध्ये स्त्री प्रसंग हे साधनेचं मुख्य अंग मानलं जातं आणि गौरांगदास बाबाजींना आपल्या संप्रदायात ओढण्यासाठी त्यांनी हा सगळा प्रकार केलेला होता. त्या मार्गाचा आणि त्याचा अत्यंत निंदा करून आणि निर्भत्सना करून रागाने गौरांगदास बाबाजी तिथून बाहेर पडले. आता या साधूला चिंता वाटू लागली. गौरांगदास बाबाजींना आपलं गुपित कळलं हे त्याच्या लक्षात आलं आणि ही गोष्ट जर व्रजभूमीमध्ये पसरली तर आपल्याला इथं राहणं अशक्य होईल. म्हणून गौरांगदास बाबाजींनाच आपण स स पहिल्यांदा अपमानित करावं आणि त्यांच्यावरचा विश्वास उडेल असं काहीतरी करावं अशी योजना त्यांनी केली. म्हणून तो जगदीश दास बाबाजींच्या जवळ गेला आणि त्यांना म्हणाला की तुमचा गोपाळ आहे ना, त्याच्यावरती तुमचं फार प्रेम आणि विश्वास आहे, पण तुम्हाला माहीत नाही त्याचं गुप्त जीवन काय आहे. तो लपून छपून स्त्री प्रसंग करत असतो.
अर्थातच जगदीश दास बाबाजींचा ह्याच्यावरती विश्वास बसला नाही आणि रागावून त्यांनी त्या मनुष्याला हाकलून दिलं. पण त्यांना गोपाळची मात्र चिंता वाटू लागली, कारण त्यांनी ह्या दुष्टाचा संग केलेला होता. ह्या दुष्टाचा संग केलेल्याचा परिणाम श्री गौरांगदास बाबाजींच्या वरती झाला आणि त्यांना लीलास्फूर्ती होणं बंद झालं. एका आसनावर बसून खूप वेळ जरी ध्यान लावायचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची लीलास्फूर्ती होईना. त्यामुळे त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आणि पाण्यातून काढलेल्या माशासारखा त्यांचा जीव तळमळू लागला. त्यांना असं वाटू लागलं की आपली सगळी संपत्ती जणू काही कुणी हिरावून गेलेली घेतलेली आहे. व्याकुळ अवस्थेमध्ये ते इकडे तिकडे हिंडू लागले आणि एकदा दुपारच्या अत्यंत कडक अशा उन्हामध्ये त्यांनी गिरिराजाची परिक्रमा करायला सुरुवात केली. दिवसभर परिक्रमा करत ते गिरिराजाची प्रार्थना करू लागले. संध्याकाळ झाली आणि अत्यंत दमून उद्धव कुंडापाशी ते आले आणि तिथल्या पायऱ्यांवरतीच ते बसले आणि त्यांच्या नकळत ते झोपले आणि त्यांचा डोळा लागला. ते अशा अवस्थेत झोपले होते की जर समजा चुकून त्यांनी झोपेत कूस बदलली असती तर ते गडगडत जाऊन त्या उद्धव कुंडामध्ये पडले असते. त्यांना अचानक अशी जाणीव झाली की कोणीतरी त्यांना आपल्या उठव ह्याच्यातनं उठवतंय आणि आपल्या कुशीमध्ये घेऊन एका सुरक्षित ठिकाणी नेऊन त्यांना परत झोपवतंय. त्या प्रसंगाने आणि त्या स्पर्शाने त्यांना जाग आली. ते उठून बसले आणि चारीकडे पाहू लागले, पण कोणीही त्यांना दिसलं नाही. दुसऱ्या दिवशी ते वृंदावन इथे जगदीश दास बाबाजींच्याकडे गेले. यांना पाहताच जगदीश दास बाबाजी अत्यंत रागाने मोठ्याने म्हणाले, मूर्खासारखा इकडे तिकडे कुठेही झोपतोस, तुला एवढंही कळत नाही का की कुठे झोपावं आणि कुठे झोपू नये? त्याच क्षणी गौरांगदास बाबाजींना समजलं की आपल्याला या उद्धव कुंडाच्या पायऱ्यांवरून कुणी उचलून सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलं. त्यांनी बाबांच्या पायावर डोकं ठेवलं आणि बाबांच्याच आशीर्वादांनी जी लीलास्फूर्ती, जे साक्षात कृण कृष्णलीलेचं दर्शन होत होतं ते कसं बंद झालं याबद्दलची सर्व कथा त्यांना यथासांग सांगितली आणि अत्यंत रडत आणि भरून आलेल्या कंठाने त्यांना परत आशीर्वाद देण्याची प्रार्थना केली. अर्थातच जगदीश दास बाबांनी त्यांना पुन्हा आशीर्वाद दिला, परंतु त्याच्याबरोबर अनोळखी अशा कुठल्याही माणसाकडे त्याची पारख न करता राहायचं नाही आणि त्याच्या हातचं काहीही खायचं नाही अशी सक्त ताकीद ही दिली. आणि तेव्हापासून त्यांना जगदीश दास बाबाजींच्या आशीर्वादाने पुन्हा श्रीकृष्णांच्या लीलांचं साक्षात दर्शन होऊ लागलं. बाबाजींनी त्यांना कसा आशीर्वाद दिला होता हे आपण जगदीश दास बाबाजी यांचं चरित्र ऐकताना ऐकलेलं आहे, ते श्रोत्यांना अर्थातच आठवत असेल. आता यापुढेही बाबाजींच्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळे चमत्कार झाले, त्यांची कथा आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरि ओम.